नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कोणत्याही परिस्थितीत धैर्य आणि सहनशीलता राखल्यानेच आपण यश प्राप्त करू शकतो. संकट येत असतात, पण ती धैर्यानेच तोंड देऊन पार केली पाहिजेत. धैर्य आणि सहनशीलतेचा अभ्यास करा. कोणत्याही समस्येला सामोरे जाताना घाई करू नका. संयम आणि सहनशीलता हेच यशाचे मुख्य घटक आहेत. स्वामी सांगतात, अंधश्रद्धेच्या आहारी जाण्याऐवजी विवेक बुद्धी वापरा, सत्याचा शोध घ्या आणि सत्याचरणाचा स्वीकार करा. आपल्या विचारांत विवेक बुद्धी जागृत ठेवा. कोणत्याही गोष्टीवर अंधानुकरण न करता सत्य आणि विज्ञानाच्या आधाराने निर्णय घ्या. स्वामी सांगतात, बाह्य जगातील सुख तात्पुरते असतात, परंतु आत्मानंद चिरकाल टिकतो. आपले लक्ष आत्मानंद प्राप्त करणे असावे. ध्यान, साधना आणि आत्मचिंतनाच्या माध्यमातून आत्मानंद शोधा. बाह्य सुखांवर अवलंबून राहू नका, आतल्या आनंदाचा अनुभव घ्या. स्वामी सांगतात, समाजाच्या सेवेतच खरा धर्म आहे. जेव्हा आपण समाजाचे भले करतो तेव्हा तीच ईश्वराची सेवा मानली जाते. समाजसेवेच्या कार्यात सहभागी व्हा, आपल्या कर्तव्यात निष्ठा ठेवा आणि समाजाच्या भल्यासाठी कार्य करा. यामुळेच आपल्याला खरा आत्मसंतोष मिळतो. स्वामी सांगतात, विनम्रता हीच मानवतेची खरी ओळख आहे. अहंकार हा मानवाचा खरा शत्रू आहे आणि तो नष्ट करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाच्या प्रती विनम्रतेने वागा. कोणत्याही परिस्थितीत अहंकाराला जागा देऊ नका. विनम्रता आणि प्रेमाच्या मार्गानेच जीवनात खरा आनंद मिळतो. स्वामी सांगतात, संकट येणं हे जीवनाचा भाग आहे, परंतु तीच आपल्याला अधिक बलवान बनवतात. संकटांमध्ये संधी शोधा. जीवनातील अडचणींना पराभव न समजता त्यांचा सामना करा. प्रत्येक संकटातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा, कारण त्या अनुभवातून आपण अधिक सशक्त होतो. स्वामी सांगतात, शुद्ध विचार हे जीवनाच्या स्थैर्याचे आणि यशाचे मुख्य आधार आहेत. त्यांचा अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या विचारांना नेहमी शुद्ध आणि सकारात्मक ठेवा. नकारात्मकतेला आपल्यापासून दूर ठेवा आणि शुद्ध विचारांचा अभ्यास करा. स्वामी सांगतात, प्रत्येक जीव हा ईश्वराचा अंश आहे. सर्वांचा आदर करणे म्हणजेच ईश्वराचा आदर करणे होय. कोणत्याही भेदभावाशिवाय प्रत्येकाचा आदर करा. लहान मोठा, श्रीमंत गरीब यांना समान समजून त्यांचा सन्मान करा. यामुळे समाजात आपले योगदान वाढते. स्वामींवर अढळ विश्वास ठेवल्याने आपल्याला कोणतीही अडचण पार करण्याची ताकद मिळते. स्वामी महाराज नेहमी आपल्या सोबतच आहेत. आपल्या जीवनात प्रत्येक प्रसंगी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. कोणत्याही कठीण प्रसंगातही स्वामींच्या नामस्मरणावर श्रद्धा ठेवा आणि धैर्याने पुढे चला. स्वामी सांगतात, सुख माणसाच्या अहंकाराची तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते. या दोन्हींमध्ये जो माणूस उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. स्वामी सांगतात, संकट आपल्याला ऊर्जा देते, संकट आपल्याला नवीन मार्ग दाखवते, संकट आपल्याला नवीन दृष्टिकोन देते. संकटाला घाबरू नका, लढत राहा आणि माझे नामस्मरण नित्य करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.